हा मग येऊ दे खाली, दोन्ही हातात कशी धरायची पडायची. हा तसे बरं बघ आली खाली. बरोबर रुद्र्या. येऊ दे खाली, खाली येऊ दे. वर, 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 वर. तर त्या मागं बघू पुढे सोडायचं, पुढे सोडून, पुढे सोडून. हो. अशी काय माती टाकते का आपण? माती टाकतो ना, अशी माती टाकणार तिथंच टाकला मग झाली कुस्ती. काय झाली कुस्ती? काय हुशारी कुस्त्या करायला लागते त्या. दम देऊन थांबा म्हणायचं, अशी माती टाकायची, अशी करायची, डायरेक्ट लावायची. काय लागते पोर? काय असते? बेसावध. पण बेसावध कोण असते? तुम्ही असता. सलाईन लागली आता काल असं कुस्तून लगे असं कुस्तून पडायचं.
सलाम दिली की कुस्ती सुरू झाली. सुरू झाली.
सलाईन लागली ही भी आणि आपला अटॅक वाकून, तुम्ही वाकून करता असं पोरग दोन हा काढून वाकून खेळायला लागते त्यासाठी. आपण आता काय डाव म्हटलं की ही पाय बबलू करायचं म्हणजे की हा पाय पुढे ठेवतोय, बरोबर? निकाल टाकायचं म्हणजे हीच पोझिशन आहे आपली, इथं इथं घुसतोय. हा पण आता कलाजंग मारायचं म्हणजे आपली ही पाय पुढे पाहिजे. कुठला कुस्ती खेळतोय बाबा, ही पाय पुढे, हा खाली मान वाढायची, वर गेली. ही बारीक गोष्ट असते त्या ध्यानात ठेवायच्या. काय करतोय आपण? आपलं तर कलाजंग मारायचा आहे, मान वरली खाली, वर गेली, किती फीट धरलंय बघा मी. पण आता तुम्ही कलाजंगला घुसलाय काय करता? असं असं पूर्ण पाय मान घेते ते आणि बघा इथं मान असं काय, आणि इथून परत असं पूर्ण मेटा धरते. मेटा धरला तरी काय काय मग ज्याचा परफेक्ट डाव आहे कलाजंग ते सांगून मारते, मारते का नाही? मारणार म्हणून मारणारच. आता सिकंदर शेख एक चाक टाकतो हे सगळ्यांना माहिती आहे, तरी एक चाक टाकतो का नाही? तसा आपल्या डावावर आपला काय पाहिजे? कॉन्फिडन्स. कधी येतो? कधी येतो? सराव करून. काय काय करून येतो? सराव. तुम्ही कुस्ती खेळता आता कलाजंग तुमचा परफेक्ट झाला की तुम्ही बरोबर पोर इथं जाणार, मान खाली वडणार, घुसणार नाही बाबा. कशी पोझिशन आहे? मी माझी मान काय वर, हा फिट आहे, टाकाय टायमिंगला लगे हाणला. स्पर्धेत तर असं सोडायचं नाही, लगेच फिरला नाही, सोडायचा. परत दोन, परत इकडून फिरला, परत दोन. सोडले ग्रीप नाही. किती पॉईंट झालं?
3.
पहिलं मारलेलं ह्यात कसा मारला त्याच्यावर आहे. या गुडघं तिथून जाता इकडं ठेवून मारला तर 2 पॉईंट. कलाजंगमध्ये बरंच प्रकार आहे. पळता कलाजंग, होय होय, ही पळता कलाजंग, ही होय, बाहेर हात टाकून, हो का, ही बाहेर हात टाकून कलाजंग, ही पाय मागे, हो का, घेतला, हो, ही पाय आहे का, हो का, परत कलाजंगची तोड अजून कलाजंग गोष्ट पाय मागे घेतला, इथं आपण धरलेला आहे, हे पुरा टाकवायचा असा, हो, धरून आणला. स्पीड, हो का, पाय मागे, हो का, डावाला काय येतं? स्पीड. जर तुम्ही डाव करताना स्टॉप झाला तर तुमचा डाव काय झाला? अर्धा होतो. अर्धा धरल्यामुळे तुमचं ती म्हणजे डाव होत नाही. तिथून पुढे डिफेन्स होणार, तिथून पुढे तुम्हाला ताकद लावावं लागणार. मग समोरच्यानं पण प्रत्येक डावाला काय तोड आहे, आहे का नाही? प्रत्येक डावाला तोड आहे. डावाला म्हणजे थोडं जरी चुकला, थोडं थोडं जरी चुकला, हेच कलाजंग धरून बाबा हिथं हाणला असा, हो का, ह्याच्या बाहेर काय गॅप, ही असं नाही पाहिजे, असं चिकटून लागते. हे थोडं जरी असं तरी ढिलं असलं तरी जात नाही, लगेच बोजा पडतोय माणूस. हीच पाहिजे. आणि लगेच टाकलं, लगेच उड्या हाणली.
त्यातलं कोण कोण धावते?
तुमच्या लक्षात आलं बसणारी? अजून एक गोष्ट, तुम्ही डाव शिकता, जोपर्यंत तुम्ही विचारत नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही. तुम्हाला मी किती बी शिकू द्या, तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे की असंच कसं काय, हे तसं कसं काय, मग हे दाखला इथून तोड कोणती आहे.
ही ही पॉईंट असलं तर आपण ही पाहिजे.
कोणत्या डावाला? हा, पण समोरच्या पेक्षा आपण काय पाहिजे? हित पाहिजे. मी कुठं? हित तरच घुसणार आहे. लक्षात आलं का? कुठं पाहिजे? मला काय करायचंय? कलाजंग. पण मी समोरच्या पेक्षा मी इथं पाहिजे असा खाली. लक्षात आलं का? हात हात, एक हात बाहेरनं, एक हात इथनं, कुठं असं घुसणार, कुठं असं कलाजंग मारणार, जात नाही. पण डाव करताना एकदा तुम्ही गाडी चालवायला शिकला शिकला का नाही? टू व्हीलर हातवर करा. बऱ्यापैकी सांगितली. गाडी चालवताना काय करता तुम्ही? थांबता, बघता खाली कुठं गेअर आहे, कुठला टाकायचा आहे. हा, मग रेस होता, हिसकं दचकं होते का नाही? पडतो कधी कधी. पण एकदा जर गाडी परफेक्ट चालू शकली, ऑटोमॅटिक गतिरोध आला की सगळी सिस्टीम ब्रेक होते का नाही? ते आपण बघतो का इकडे तिकडं बघतो का? काय करतो आपण? ऑटोमॅटिक आपल्या सगळ्या यंत्रणा हलतात, मग रेस कमी होईल, गेअर कमी जास्त करीन. हा, तसं डावाला सुद्धा कुस्ती खेळताना हा हो का कलाजंग मारायचा म्हणल्यावर खाली गेलं लगी मला मारायचंय, मला कलाजंगच मारायचंय. त्याचा पाय कुठं कुठं पाहिजे? पुढं. त्याचा पाय आठवला आधीच माग, आणि त्यात तुम्ही कलाजंगला असं घुसणार, काय झालं? अंतर पडलं, पडलं नाही? मग त्याला खेळत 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 त्या पाय मारून ठेवू हो, आणला पुढं, घुसलो हो लगे. हित्त थांबायचं नाही. तुम्ही घुसाल, तुम्ही घुसाल की परफेक्ट घुसाल की घुसाल राहायला लगेच लगेच टाकायला लागते. तिथं थांबायचं नाही. कुठं ही ग्रीप धरचाल, सगळं करचाल, ही ही हिथं थांबायचं नाही. पुढं नाही मारायला बघायचं. ही साईड टाकलं बघा, उडी मारली तरी चालतंय किंवा हात टाकला तरी चालतोय लगे असा. चला.
कोण कोण जाते?
करतो. काय करता? हुशार म्हणजे बुवा काय करणार? धाक लावायची तर तुम्ही अशी खूप धरायला लागणार, अशी अशी. त्याला कळतंय का आता? काय कळतंय त्याला? मी ढाक लावणार कळतंय नाही? हा, तर तुम्ही काय करताय? असं धराय बघताय, म्हणजे तुम्ही त्याला दाव देताय की मी ढाक लावणार आहे. म्हणजे ढाकावर जाईल का? जाईल का? डाक पण एक लगेच कंबर गेली पाहिजे अशा आतमध्ये. मग स्पीडला तुम्ही थोडं कमी जास्त झाला तरी चालतं. स्पीडला काय कमी जास्त तुमचं असलं तरी चालतं. आता कधी कधी तुम्हाला डाक स्पीड आहे माझी ह्याला, तर मी जर दंड जरी निसटला तर स्पीडमध्ये पडणार ते खाली. मग डावाला काय लागते? स्पीड. अर्धा नाही, पूर्ण डाव होतो, स्पीड लागते.
तू नुसतं हेच केलं, मान ओढायची खाली. काय करायची? लक्ष द्या सगळे. काय करायचे? मान ओढायची खाली. आता तुमच्या लक्षात येणार नाही. आपण शिकतोय, काय करतोय? शिकतोय. शिकताना काय करायचंय? हे हात, हा, मानावर. तुमचं तुम्ही लक्षात आणा. हा, चुकला की मला हाक मारा आता करताना. पण काय करायचं, शिकतोय आपण, लगेच असं करून लगेच असं करायचं नाही. पोझिशन कशी आहे नीट लक्ष द्या. कलाजंग मारायचं ही मान हात, ही मान वरली खाली, हाता परत काय मान वर गेली गेली की गुडघा टाकवायचा कुठला आणि हात घुसायचा असा. हिथं नाही धरायचं, हिथं नाही, हिथं. हा, ही दोन्ही गुडघे टेकले. ओके, किती फीट धरलंय बघा, किती फीट धरलंय बघा. गॅप आहे का इथं माझ्यात? हा, कोणता असं केलाय मी? परत काय करायचंय? ही बाजू उचलायची, ही बाजू खाली टाकवायची, ह्या साईडला अशी सोडला. चला, तुम्हाला दिलं जोरदार.